आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. राहुरी कृषी विद्यापीठाअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथं पायरीचा स्लॅबवरून घसरून विकास कुमार छेदीलाल, राहणार बुदरमू, फत्तेपूर, उत्तर प्रदेश या कामगाराचा मृत्यू. राहुरी तालुक्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठ इथं गेल्या तीन वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं काम चालू आहे. या कामासाठी वापरले जाणारे मटेरियल सिमेंट गच, वाळूऐवजी डस्ट हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्यामुळंच आज दिनांक सव्वीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान विकास कुमार छेदीलाल, राहणार बुदरमू, फत्तेपूर, उत्तर प्रदेश हा कामगार भवनाच्या पायरीचा स्लॅब खोलत असताना अचानक पायऱ्या त्याच्या अंगावर पडल्यामुळं त्याचा मृत्यू झाला. त्या कामगाराला सचिन धसाळ यांच्या एस डी अँब्युलन्स या रुग्णवाहिकेमध्ये अहिल्यानगर येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. त्याला जिल्हा रुग्णालय येथील डॉक्टरांनी मयत घोषित केल्याचं समजलंय. आज झालेल्या या घटनेचे जबाबदार नेमकं कोण आहे हे या निकृष्ट दर्जाच्या कामावरून कळतं. सदर बांधकामाचे कंत्राटदार आणि त्याला पाठीशी घालणारे प्रशासकीय अधिकारी यांना या बांधकामाबाबतीत गांभीर्य लक्षात आलं असतं तर आज ही घटना घडलीच नसती आणि आज एक गरीब मजुराचा जीव वाचला असता. अशा प्रकारच्या निकृष्ट दर्जाचं बांधकाम जर करायचंच होतं तर महात्मा कृषी विद्यापीठाने या भवनाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्यायचंच नव्हतं, असं वक्तव्य भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे यांनी केलं. भविष्यात या भवनात काही सांस्कृतिक कार्यक्रम होत असताना असेच बांधकाम कोसळलं तर शेकडो नागरिकांच्या जीवास धोका निर्माण होऊ शकतो. या झालेल्या घटनेची सखोल चौकशी होऊन संबंधित अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी जनतेतून मागणी होती आहे. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.